माननीय राजन गवस सर यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय छत्रपती सौ, याबरोबर उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सर्व मित्र हो, मगापासून म्हणण्यापेक्षा गेल्या 3-4 वर्षापासून या लोकराजा ऊर्जा परिवाराबद्दल मी ऐकतो आहे. ही सगळी मुलं माझ्या ओळखीची आहेत, यांचा विचार पक्का आहे. हे जे काम करता आहेत याच्याविषयी मला प्रचंड कुतूहल आहे, त्यांच्या कामाबद्दल अभिमानही आहे. असं सगळं असताना या मुलांच्या मनात जी ऊर्जा आहे, या ऊर्जेच्या भोवती काय काय घडतं आहे आणि यांना उद्या कोणत्या गोष्टींशी टक्कर द्यावी लागणार आहे हे जर बघितलं तर मी मनातल्या मनात अस्वस्थ व्हायला लागतो. म्हणजे मी पुणे विद्यापीठामध्ये होतो शिक्षक म्हणून आणि तिथं असणाऱ्या जयकर लायब्ररीच्या भोवती ही सगळी UPSC MPSC करणारी पोरं अशी थवेच्या थवे बसायची आणि जेव्हा वयाची तिशी उलटायची तेव्हा ही पोरं बॅग घेऊन घरी जाताना ही उद्या जगतीलच असं मला त्यांच्या डोळ्यात काहीच दिसायचं नाही. या दोन परीक्षांच्या बद्दलचं असणारं महाराष्ट्रातलं वातावरण अत्यंत चीड आणणार आहे आणि याच्याविषयी समाजात जर सजगपणे आपण काही जाणीवा पेरल्या नाहीत तर उद्याच्या महाराष्ट्रातल्या आईबापांचं भवितव्य अजिबात बरं नाही असं मला नेहमी वाटत असतं. प्रत्येक शाळा असो, प्रत्येक कॉलेज असो, प्रत्येक वक्ता असो, प्रत्येक आणि कोणी शिक्षक असो, हा सगळा असं म्हणत असतो की अरे व्हा, तुम्ही UPSC ला जा, तुम्ही नीट करा, तुम्ही MPSC करा, तुम्ही अमुक करा. अरे काय करा, बक्कळ वयाची 30 वर्ष एका स्पर्धेत घालवायची आणि आपल्या निम्म्या आयुष्याची माती करून मग आपण काहीतरी पुढं करायचं, याला काय अर्थ आहे का?
कधीतरी हेही मुलांना आणि त्याच्या आई बापांना, त्याच्या शिक्षकांना, त्याच्या कॉलेजवाल्यांना, त्याच्या हायस्कूलवाल्यांना हे सांगा की पहिल्यांदा त्याला सक्षमपणे जगण्याचा आधार शोध आणि मग या परीक्षा तू सतत करत जा. आधी काहीतरी मिळव आणि मग एक सक्षम माणूस म्हणून या स्पर्धेला तू बिलकुल टक्कर दे. पण मोडकळीला येऊन या स्पर्धेच्या नादाला लागून घरच्या घर उद्ध्वस्त करू नको. कोणी इथं शिक्षक असेल, कोणी प्राध्यापक असेल, कोणी आणखीन काही असेल, त्यांना मी नम्र हात जोडून विनंती करतो, कृपया पोरांना खोट्या स्वप्नांच्या पाठीमागं पळवू नका, पळवू नका. काय आहे हे? कोणीच वास्तव सांगायला का तयार नाही की 200 पोस्ट आहेत आणि 20 लाख पोरं आहेत. 19 लाख वरची काही उरतात ती ह्या सगळ्या पोरांनी ह्या 200 पोस्टसाठी आयुष्य घासायचं का? आणि याची खरखरीत जाणीव जर तुम्ही समाजाला देत गेला नाही तर भविष्यकाल फार बरा नाहीये. बरं, हे सगळे होणारे अधिकारी यातले 3/4 भ्रष्ट निघालेले. काय करायचे असले अधिकारी? पटकेवाल्या बापाला खुर्चीत बसल्यानंतर 5 रुपयेसाठी 3 दिवस फेऱ्या मारायला लावणारा हा कोणी अधिकारी, त्याच्याविषयी मला बिलकुल आदर नव्हे, साधा हे सुद्धा नाही, त्याच्याबद्दल आस्था सुद्धा नाही. मित्रांनो, गावात UPSC MPSC झालेल्याचा बोर्ड लावता तसं लाच घेताना पकडलेल्या आपल्याच पोराचा बोर्ड लावूया की हे नालायक आमच्या गावात जन्माला आलं. काय हे? कशाला व्हायचं अधिकारी? कोण असं म्हणतं का की माझ्या मिळणाऱ्या पगारावर आयुष्यभर मी राहीन, पण इथल्या सामान्य गोरगरीब, दलित, शोषित, पीडित प्रत्येकाची सेवा मी करेन, यासाठी मी माझं अधिकारीपण पणाला लावेन. अजून नाही मिळाला असा मला कोणी अधिकारी. हे सगळे शब्दाचे बुडबुडे आणि काय काय सक्सेसच्या टोळ्या काय त्या स्टोऱ्या, हे भंपक आहे.
याच्यावर विश्वास ठेवून आमच्या शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या पोराची वाट कृपा करून लावू नका, लावू नका. अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत मुलांना. मला आमच्या राहुल मानेंचा अभिमान आहे, मला आमच्या कुंभारांचा अभिमान आहे. त्यांनी एखाद्याला, राहुल मानेनी भुकेल्याला अन्न दिलं असेल, त्याच्याकडून 5 पैसे घेतले नसतील, एका कलेक्टरपेक्षा हा मोठा काम करणारा माणूस. काय समाज घडवतो, हे कसले अधिकारी आहेत? कधीतरी या कलेक्टर ऑफिसला, या शिक्षण काय ते तुमचं ऑफिस आहे शिक्षणाधिकाऱ्याचं, तहसीलदार तर बदनामच आहे, सोडून देऊ. RTO, तहसीलदार, पोलीस यांच्याविषयी बोलायला नको त्या बिचाऱ्यांविषयी, कारण ती नंतर नंतर स्वतःच लाच खाऊन लाच खाऊन इतकी वाईट होऊन मरतात की आपल्या शापाची सुद्धा गरज नसते. अशाला आमची पोरं जाऊ नयेत असं मला प्रामाणिक वाटतं. या ऊर्जा परिवारानं गोरगरिबाच्या खेड्यातल्या सगळ्या पोरांना जोडून घेतलेलं आहे. ते कविता संमेलन घेतात. मित्रांनो, ऊर्जा परिवार हीच एक कविता आहे. काय आहे दुसरं? कविता कविता म्हणजे काय असतं? माती खरवडून गेलेल्या शेतकऱ्याविषयी अस्वस्थ होणं, दप्तर वाहून गेलेल्या पोराबद्दल आस्था बाळगणं, पिकाचा चोथा झालेल्या शेतकऱ्याबद्दल डोळ्यात पाणी येणं म्हणजेच कविता असते. कविता दुसरं काय असते? कविता जगण्याविषयी बोलते, जगण्याबद्दल सांगते आणि जगावं कसं सांगते. खोटं जगून कविता लिहिता येत नाही, लाच खाऊन कविता लिहिता येत नाही. भाषणं देता येतात, भाषणं देता येतात अगदी, पण कविता नाही लिहिता येत. कारण कवी हा आपल्या सगळ्या आयुष्याला पिळून एखादा शब्द लिहित असतो.
कविता काय असते? तुम्ही कधी कोळसा खाणीतल्या कामगारांकडे बघितलं असेल, शोध घेतला असेल, तर कितीतरी मैल आत उतरणारे हे कोळसा कामगार खांद्यावर एक पाखरू घेऊन जातात, कारण कितीतरी आत किलोमीटर उतरायचं आहे आणि तिथं काम करायचंय. ऑक्सिजन कमी होतो किंवा किंचित धोका निर्माण होतो, त्यावेळी त्यांच्या खांद्यावर इथं तिथं खेळणारं ते पाखरू पहिल्यांदा भुरकन ओढून त्या खाणीच्या बाहेर येतं. तेव्हा त्या खाणीत काम करणाऱ्या कामगारांना कळतं की अरे इथं काहीतरी धोका आहे, पळा. कवी त्या पाखरासारखा असतो. कवी त्या पाखरासारखा असतो, समाजाला जाणीव करून देत असतो की अरे धोका आहे. आणि आजचा काळ तर असा आहे की तुमच्या समोर धोकेच धोके उभे आहेत, गळा घोटणारा प्रत्येक शत्रू तुमच्या समोर आहे. कोल्हापूर सारख्या महाराजांच्या या शहराला बाहेर नेऊन अस्वस्थ करणाऱ्या टोळ्यांनी उच्छाद मांडण्याची शक्यता आहे. ऊर्जा परिवार आणि माझ्या कवींना विनंती, या शहराचा महाराजांचा वारसा जपूया, तीच खरी त्यांची आठवण असेल. मला बोलवलं, धन्यवाद.